सर्वत्रच लगबग सुरू आहे ती लोकसभा निवडणुकीची आणि निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष मेहनत घेताना दिसत आहेत. तर राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडून राजकीय भूकंप होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर नुकतंच काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी केलेला भाजपा प्रवेश हा काँग्रेस पक्षासह राज्यातील महाविकास आघाडीसाठी मोठा धक्का मानला जातोय. या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मनसेचा महायुतीत समावेश करायला हवा असे शिवसेना शिंदे गटातील नेत्याने म्हटलंय. तर मीडियाशी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांनी अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशासह मनसेचा महायुतीत समावेश करण्याबाबत महत्त्वाचं विधान केलंय. आम्ही अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशाचे स्वागत करत आहोत. देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक नेते महायुती आणि एन डी एमध्ये सहभागी होत आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात देशाचा विकास आणि विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धोरण नीती आखली जात आहेत. याच विचाराने अशोक चव्हाण यांनी भाजपा प्रवेश केला आहे असे खासदार राहुल शेवाळे यांनी म्हटलंय. तर मनसेचा महायुतीत समावेश करायला हवा अशी सर्वांचीच भूमिका आहे, कारण आम्ही ज्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचा संकल्प केलेला आहे त्याच विचारावर मनसेची कार्यप्रणाली आधारित आहे. अशा वेळेस समान विचार करणारे पक्ष एकत्र आले तर त्याचा फायदाच होईल. मनसे पक्ष सोबत आला तर स्वागत होईल. Raj Thackeray याबाबत लवकरच निर्णय घेतील असे राहुल शेवाळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. दरम्यान आमच्या दृष्टिकोनातून आगामी लोकसभा निवडणूक महत्त्वाची आहे. ही निवडणूक आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढणार आहोत. व्यक्तिगत पक्षाचा स्वार्थ बाजूला ठेवत आहोत आणि महायुतीच्या माध्यमातून एन डी एचे सरकार कसे येईल त्या दिशेने आम्ही सर्व कार्यरत आहोत असे राहुल शेवाळे यांनी सांगितलंय. तर मनसे प्रमुख Raj Thackeray महायुती करण्याचा विचार करणार का? आणखी एक राजकीय भूकंप आपल्याला पाहायला मिळणार का? याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर खरंच मनसेने महायुती करावी असं तुम्हाला वाटतं का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Bedhadak Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.